नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. कशा आहात तुम्ही? तर मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला काही ब्लाऊजबद्दल माहिती सांगणार आहे, तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर मैत्रिणींनो, माझ्याकडे हे लग्नाचे ब्लाऊज शिवायला आलेले आहे. हे एकाच महिलेचे आहे, म्हणजे एकाच कस्टमरचे आहे. तर त्यांनी मला हे दिलेले आहे शिवायला. तर त्यांनी मला याच्यापैकी काही ब्लाऊज डिझाईनचे शिवायला सांगितले तर आणि काही गोलगळ्याचे. तर मैत्रिणींनो, माझ्या मनात एक प्रश्न आला की ज्या कॉस्टली साड्या आहे त्यांचे ब्लाऊज डिझाईनचे शिवायला पाहिजे की नाही. तर हे बघा, हे ब्लाऊज आहे 3 आहे, हे काठपदरचे छान साड्या आहे, हे लग्नात वगैरे घालायचे त्यांना. हे पण तसेच आहे बघा, एकदम ही साड्या एकदम महागाच्या साड्या आहेत त्यांच्या. ह्या बघा, या सगळ्या साड्या त्यांच्या एकदम कॉस्टली आहे आणि ह्या थोड्या कमी रेटवाल्या, म्हणजे कोणी 2000चं आहे, 1500, 1000 अशा प्राईज आहे यांच्या. तर मैत्रिणींनो, ह्या ब्लाऊज डिझाईनचे, हे ब्लाऊज डिझाईनचे हे शिवायला त्यांनी मला सांगितले. तर मग मी त्यांना म्हटलं, तर मैत्रिणी आपण काय करतो, साड्या घेतो आणि त्या 2-4 फंक्शनच घालतो, नंतर आपण त्या साड्या घालतही नाही. मग ब्लाऊजचं डिझाईन कसं येतं, त्याचा एक टायमिंग असतो, थोड्या दिवसच एक डिझाईन चालतं, नंतर ते डिझाईन जुनं झालं का आपल्याला पण ते घालू नाही वाटत. तर ह्या ज्या साड्या आहे ना, ह्या पण आपण 2-4 फंक्शनच घालतो, नंतर आपल्याला त्या घालूही नाही वाटत, एकामागे एक नाही घालत आपण, त्या तशाच ठेवून दिल्या जातात. तर मैत्रिणींनो, या साड्यांचे ब्लाऊज डिझाईनचे न शिवता सिंपल गोल गळा किंवा चौकोनी गळा किंवा फार तर फार पानगळा आणि मटका गळा जरी शिवला तरी चालतो, कारण मटक्या गळ्याची पण फॅशन चालूच राहते, म्हणजे ती जुनी नाही होत. गोल गळा तो पण कधीच त्याची फॅशन म्हणजे चालूच राहते, ती काय असं जुनं वगैरे असं काय वाटत नाही. तर माझं असं म्हणणं आहे की ज्या ब्लाऊजला ऑलरेडी खूप डिझाईन आहे किंवा ज्या साड्या जास्त महागाच्या आहेत त्या आपण वारंवार घालणार नाही, त्या ब्लाऊजचे गळे आपण डिझाईनचे न शिवता पानगळा, गोलगळा किंवा चौकोनी गळा असे शिवले तर छान वाटतील. का तर कालांतराने आपण वर्षानंतर 2 वर्षानंतर जेव्हा त्या साड्या घालतो तर गोल गळ्याचं एवढं काही वाटत नाही आपल्याला की आपण पण तेच तेच डिझाईन जर घातलं ना तर मग असं वाटतं का नाही तेच तेच ब्लाऊजला डिझाईन नव्हतं करायला पाहिजे. तसंच हे प्लेन साड्या ज्या असतात ना, जे काठपदरच्या ह्या अशा ह्या ब्लाऊजला तुम्ही डिझाईन करू शकता काठाचा वापर करून किंवा रेडीमेड लेस लावून वगैरे आपण ह्या ब्लाऊजांना डिझाईन करू शकतो. का तर ह्या आपण घालतच असतो चालू चालू पटकन. <coughs> तर कसं आहे, यांना लेस वगैरे जरी लावली किंवा मग आपण म्हणतो ना आता सध्या आरीवर्कचं फॅशन आलेली आहे, तर मैत्रिणी ह्या साड्या आपण वेळेवर घालत नाही, तर ते आरीवर्क जे आपण करतो ना तर ते मणी असे काळे पडतात. हाऊस म्हणून आरीवर्क केलं पाहिजे, त्याला मी नाही म्हणत नाही, पण मग आपण ज्या साड्या म्हणजे वारंवार घालतो ना त्याला केलं पाहिजे, का तर ते वापरून आपण लगेच टाकून पण देतो. पण ह्या ज्या साड्या आहे ना ह्या आपण केव्हाही ठेवतो, त्याच्यामुळं ते मणी काळे पडण्याची ज्या म्हणजे एकदम दाट शक्यता असते, वाढतातच ते. आणि आरीवर्कचं ब्लाऊज असं आहे की ते वारंवार धुता पण येत नाही, त्यापेक्षा आहे ना ते हे अशा कॉस्टली ज्या साड्या असत्या ना त्यांचे ब्लाऊज एकदम साधे शिवायचे. आणि ज्या अशा असतात रेग्युलर आपल्या साड्या त्यांच्या ब्लाऊजला तुम्ही डिझाईन करून घ्या, त्याच्यावर आरीवर्क केलं तरी चालेल, याला लेस लावली तरी चालेल, किंवा मग काठाचा वापर करून डिझाईन केलं तरी चालेल. तर मैत्रिणींनो, तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की कळवा. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.